नमस्कार सर्वांना, Khushi's Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण दुधापेक्षाही जास्त कॅल्शियम देणारे पदार्थ कोणते आहेत याविषयी माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आपल्याला माहीत आहे की कॅल्शियम आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचे आहे, कारण कॅल्शियममुळे शरीराची हाडे मजबूत होतात. पण लोकांचा असा विश्वास आहे की कॅल्शियम फक्त दुधातच आढळते, पण असं नाही. तर अशावेळी जर तुम्हाला दूध प्यायला आवडत नसेल तर तुम्ही कॅल्शियमसाठी आणखी अनेक गोष्टींचे सेवन करू शकतात. तर होय, मी तुम्हाला येथे आज अशा गोष्टी सांगणार आहेत ज्यामध्ये दुधापेक्षाही जास्त कॅल्शियम मिळते. 1 नंबर, पहिला पदार्थ आहे पनीर. पनीर हे दुधात असलेल्या प्रथिनांपासून बनले जाते आणि त्यात दुधापेक्षा कित्येक पटीने जास्त कॅल्शियम असते. त्यामुळे तुम्ही दूध पीत नसाल तर तुम्ही पनीरचे सेवन करू शकता, पण हे लक्षात ठेवा की मर्यादित प्रमाणातच याचे सेवन करावे, अन्यथा तुम्ही लठ्ठपणाचे शिकार होऊ शकतात. हा होता पहिला पदार्थ. 2 नंबर, दही. दही हे बहुतेक सर्वांचेच आवडतीचे पदार्थ आहे. ज्यांना दूध आवडत नाही ते दह्याचे सेवन करू शकतात, कारण दह्यामध्ये सुद्धा दुधापेक्षा कित्येक पटीने जास्त हे कॅल्शियम असते. पण आपण दररोज दुपारच्या जेवणासाठी दही खाऊ शकता. साखरेशिवाय दही खाल्ल्यास त्याचा अधिक फायदा तुमच्या शरीराला होतो. त्यामुळे दही खावा आणि ते साखर न घालताच खावा. 3 नंबर, मासे. मांसाहार करणाऱ्यासाठी मासे हे कॅल्शियमसाठी उत्तम स्रोत आहेत. माशामध्ये प्रथिने आणि कॅल्शियम दोन्ही असतात. त्यामुळे जर तुम्हाला दूध प्यायला आवडत नसेल तर तुम्ही मासे खाऊ शकता. याचे सेवन केल्याने तुम्ही कॅल्शियमची कमतरता दूर करू शकता. मासे तर कॅल्शियमसाठी मासे जरूर खावा. 4 नंबर, बदाम. बदामापासून कॅल्शियम मुबलक प्रमाणात मिळते.
1 कप बदामामध्ये 385 मिलीग्राम कॅल्शियम असते. बदामामध्ये फायबरही मोठ्या प्रमाणात असते. बदामामध्ये हेल्दी फॅट असतात. बदामामध्ये एक मॅग्नेशियम, मॅग्नीज आणि व्हिटॅमिन ई आढळतात. 5 नंबर, हरभरा. यालाच आपण छोलेही म्हणतो. 100 ग्रॅम हरभरे तुमच्या शरीराला 105 मिलीग्रॅम कॅल्शियम देतात. हरभऱ्यामध्ये प्रथिने मुबलक प्रमाणात आढळतात. हरभऱ्यामध्ये लोह, तांबे आणि फॉस्फरस देखील आढळतात. त्यामुळे हरभऱ्याचे सेवन नक्की करा, जेणेकरून तुमचे कॅल्शियमची कमतरता भरून निघेल. 6 नंबर, तीळ. शरीराच्या कॅल्शियमची 97% गरज 100 ग्रॅम तिळातून पूर्ण होते. तीळ कोणत्याही गोष्टीला चव आणि किंचित क्रंच देतात. यामध्ये मॅग्नेशियम, लोह, फॉस्फरस, जस्त आणि सिलेनियम देखील असतात. तीळ खाण्याचा उत्तम मार्ग म्हणजे ते भाजून त्यात काहीही घालून खाणे. 7 नंबर, हिरव्या पालेभाज्या. हिरव्या पालेभाज्यामध्ये कॅल्शियम मुबलक प्रमाणात असते. संशोधनानुसार हिरव्या भाज्यांचे सेवन केल्याने तुमच्या शरीराला एकूण कॅल्शियमपैकी 21% कॅल्शियम मिळते. त्यात कॅल्शियमसोबतच लोह आणि फोलेटही मुबलक प्रमाणात मिळते. 8 नंबर, ब्रोकोली. ब्रोकोलीमध्ये भरपूर कॅल्शियम असते. ब्रोकोली हे सुपर फूड आहे. व्हिटॅमिन सी, के आणि फोलेट असलेली ही भाजी सर्व पेशींची वाढ आणि पुनरुत्पादन नियंत्रित करण्यास मदत करते. 9 नंबर, अंडी. अंड्यामध्ये A, B6, B12 इत्यादी व्हिटॅमिन्स आढळून येतात. व्हिटॅमिन्समुळे शरीराला भरपूर ऊर्जा मिळते. अंड्याचे वरील पांढऱ्या भागामध्ये कॅल्शियमचे सर्वाधिक प्रमाण आढळून येते. यामुळे ज्यांना कॅल्शियमची कमतरता आहे अशा लोकांनी अंड्याचा हा पांढरा भाग खाल्लाच पाहिजे आणि हा पांढरा भाग खावा किंवा खाण्याचा सल्ला डॉक्टर आवर्जून देतात.
10 नंबर, नाचणी. नाचणीमध्ये कॅल्शियमचे प्रमाण जास्त असते. नाचणीमध्ये शरीरासाठी आवश्यक असणारे प्रथिने, कर्बोदके, कॅल्शियम आणि फॉस्फरस यांचे प्रमाणही भरपूर असते, ज्यामुळे आपली हाडे आणि दात एकदम मजबूत होतात. त्यामुळे कॅल्शियमसाठी नाचणीचे सेवन नक्की करा. 11 नंबर, संत्री. संत्री हा व्हिटॅमिन सीचा चांगला स्रोत मानला जातो. रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करण्यासाठी संत्री खाणे उपयुक्त ठरते. संत्री ही शरीरातील पेशींना होणारे नुकसान टाळण्यासाठी प्रतिबंधक करतो. एक ग्लास संत्र्याच्या रसामध्ये 300 मिलीग्रॅम कॅल्शियम आढळते, त्यामुळे संत्रीचे सेवन नक्की करा. 12 number, chia seeds. Chia seeds शरीरातील कॅल्शियमची कमतरता पूर्ण करतात. हे एक उत्तम नॉन डेअरी फूड आहे. चियाची सीड्स खाल्ल्याने कॅल्शियम, फॉस्फरस आणि मॅग्नेशियम मिळते. याशिवाय हाडं आणि मांसपेशी चांगल्या राहण्यास मदत होते. 14 नंबर, अंजीर. रोज अंजीर खाल्ल्याने तुम्हाला 241 मिलीग्रॅम कॅल्शियम मिळते. यात फायबर्स आणि अँटीऑक्सिडेंट्स असतात. या व्यतिरिक्त यात आयर्नचे प्रमाणही अधिक असते. रोज सकाळी तुम्ही पाण्यात भिजवलेले अंजीर खायला हवेत. यातून हाडांना पोषण मिळते. आणि शेवटचा पदार्थ आहे तूर डाळ. 100 ग्रॅम तूर डाळीच्या सालीत 652 मिलीग्रॅम कॅल्शियम असते. त्यामुळे दररोजच्या आहारामध्ये तुरीची डाळ असली पाहिजे. त्यामधून आपल्याला भरपूर प्रमाणात कॅल्शियम मिळते. तर हे होते दुधापेक्षाही जास्त कॅल्शियम देणारे 15 पदार्थ. तर या पदार्थाचे नियमित सेवन करा आणि कॅल्शियमची कमतरता कमी करा. वरील माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.